निपाणी मतदार संघाच्या विकास कामात जोल्ले दाम्पत्य अग्रेसर, नगरसेवक शरद जंगटे यांचे मत. बोरगाव येथे विविध विकास कामांचं उद्घाटन. बोरगाव प्रतिनिधी. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहत शेतकरी, सर्वसामान्य नागरिकापर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले हे नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या या विकासात्मक धोरणामुळे निपाणी मतदारसंघ विकास कामात आदर्श बनला आहे. विकासात बोरगाव शहराला नंबर 1 बनवण्याचा त्यांचा मानस असल्याचे मत हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी आज व्यक्त केले. आज बोरगाव येथे आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा उद्घाटन नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. तळवारकोडी येथील कन्नड शाळा शौचालय निर्मितीस 4 लाख, वडगिरी येथील कन्नड शाळा शौचालय निर्मितीस 4 लाख, तसेच गांधी चौक येथील रेणुका मंदिर समुदाय भवनास 5 लाख निधी मंजूर झाला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणखी निधी मंजूर करण्यात येणार असून शहराच्या विविध वॉर्डमध्ये विकास कामांचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. आमदार शशिकला जोल्ले यांनी या विकास कामांना मंजुरी दिली असून लवकरच या कामांचाही उद्घाटन होणार असल्याचे शेवटी शरद जंगटे यांनी सांगितले.
आमच्या बोरगावकडे खास करून विशेष लक्ष देऊन निधी आम्हाला खास करून मंजूर करून दिलेला आहे. आता सकाळीच वडगिरी येथे 4 लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे शौचालयासाठी. तसेच तळवारकुडीसुद्धा तिथे शौचालयासाठी एक 4 लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. आणि आमच्या आता बोरगावमध्ये, बोरगाव पट्टण पंचायतीत आत गावामध्ये पूर्वात काळातील रेणुका मंदिरसाठी 5 लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. या सर्व कामासाठी आमचे आदरणीय युवा मित्र आणि हलसिद्धनाथ सहकार साखर कारखान्याचे संचालक, विद्यमान संचालक यांनी अथक प्रयत्न घेतले. तसेच बोरगावचे भाजप कार्यकर्तेसुद्धा या निधी आणण्यासाठी अथक प्रयत्न करून हा निधी आणला. मी अण्णा वहिनींची एवढेच विनंती करतो की असंच त्यांचा आशीर्वाद, असंच त्यांची माया बोरगाववर राहावी आणि इथून पुढच्या काळात सुद्धा भरभराटीत निधी द्यावा व बोरगावचा विकास करण्यासाठी आम्हाला मदत करावी व भारतीय जनता पार्टीचा झेंडा या बोरगावात लावायसाठी मदत करावी ही अण्णांची आणि वहिनींसाठी कळकळीची विनंती.
यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष BK Mahajan, Rajshekhar Hiremath, Jitu Patil, Ajit Terdale, Uttam Kadam, Firoz Afraj, Mahadev Katti, Sunil Bhore, Ashok Aivale, Jinu Bhore, Shivaji Bhore, Ajit Kamble, Ajit Sawade, Lakshmi Davane, Raosaheb Vaswade, Anil Nirvane, Jaipal Kotalge, Annappa Bankapure, Laxman Vaswade, Raju Bankapure, Aarti Bankapure, Abhay Karole, Sanju Chougule, Jaipal road, Babu Hawale, Vijay Hawale, Mahadev Maliwad, Bharat Kamble, Baban Rendale, Amit Mali, Sanju Mahajan, Raju Latlate, Raosaheb Chokave यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केले. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे.